नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला जर स्टेट बँकचे अकाउंट ओपन करायचे असेल तर आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करू शकता, तेही तुमच्या मोबाईलवरती घरी बसल्या. आणि मित्रांनो, यासोबतच तुम्हाला ATM कार्डसुद्धा मिळणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही. चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्चचं ऑप्शन आहे, त्यामध्ये yono SBI नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो yono SBIची ही ॲप दिसेल, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आधी इन्स्टॉल केली असेल तर इन्स्टॉल करण्याची आवश्यकता नाही. तर आपल्याकडे ही ॲप ऑलरेडी आहे, त्यामुळे आपण ही ओपन करून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला वाट बघायची आहे, थोडा वेळ लागेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर भरपूर प्रकारचे ऑप्शन मिळेल. मित्रांनो, तुमचे जर आधी अकाउंट असेल तर तुम्ही रजिस्टर करून yono SBI हे वापरू शकतात. त्यानंतर ओपन सेव्हिंग अकाउंटचं ऑप्शन तुम्हाला खाली दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपले जे अकाउंट ओपनिंगचे जे पर्याय आहेत ते आपल्यासमोर येतील. मित्रांनो, पहिला आहे विदाऊट ब्रांच व्हिजिट, त्यानंतर विथ ब्रांच व्हिजिट आणि मित्रांनो शेवटचं आहे NRO account, म्हणजे विदेशी लोकांसाठी आहेत. तर मित्रांनो, आपल्याला कुठेही जायचं नाही, त्यामुळे आपण पहिला ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, इथे इन्स्टा प्लस सेव्हिंग अकाउंट हे आपल्याला करायचं आहे, त्यामुळे इथे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे मित्रांनो, आपली फुल KYC ही होणार आहे, तेही सुद्धा व्हिडिओ कॉलमार्फत. मित्रांनो, आधी ॲप्लिकेशन करायला असेल तर 2 नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे. आपण नवीन ॲप्लिकेशन निवड करत आहोत, त्यामुळे पहिला ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये काही करायचं नाही, तुम्हाला खाली तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर मित्रांनो नेक्स्टचा ऑप्शन दिसेल. तर मित्रांनो, यामध्ये यांनी फॅसिलिटीसुद्धा दिलेली आहे की काय काय फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, इथे information दिलेली आहे. मित्रांनो, तुमची जी KYC आहे ती व्हिडिओ कॉल मार्फत होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला यासाठी फिजिकली डॉक्युमेंट देण्याची आवश्यकता नाही आहे आणि ब्रांचला तुम्हाला व्हिजिट करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि मित्रांनो, यासोबत तुम्हाला डेबिट कार्डसुद्धा मिळणार आहेत. ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर मित्रांनो, खाली टिकचं ऑप्शन आहे, त्यावरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. तुम्ही संपूर्ण माहिती इथे वाचू शकता. चला मित्रांनो, आपण आता नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये व्हिडिओ डेमोसुद्धा तुम्हाला देण्यात येतो. तुम्हाला व्हिडिओ डेमो बघायचा असेल तर तुम्ही बघू शकतात. त्यानंतर प्रोसेस काय असणार आहे ते सुद्धा इथे सांगितलेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला वाचण्याची कुठलीही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जो खाली यांनी ईमेल ID सांगितलेला आहे तो ईमेल IDसुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे यावरती एक OTP send केला जातो. तो OTP तुम्हाला पुढच्या ऑप्शनमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा जो OTP आहे तो सेंड झालेला आहे. तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP आलेला असेल तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. नसेल आलेला तर रिसेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही इथं परत मागवू शकता. त्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती सुद्धा एक OTP पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं जीमेल अकाउंट असेल ते जीमेल अकाउंट चेक करून घ्यायचं आहे. त्यावरती जो OTP आलेला असेल तोच OTP तुम्हाला टाकायचा आहे. चला मित्रांनो, आपण चेक करून घेऊया.
मित्रांनो, हे पेज तुम्ही रिफ्रेश करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो OTP आहे तो तुम्हाला पहिल्या ऑप्शनवरती दिसणार आहे. पहा मित्रांनो, हा OTP आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हा जो OTP आहे तो तुम्हाला त्या ऑप्शनवरती टाकून घ्यायचा आहे. OTP तुम्हाला मित्रांनो योग्य रीतीने टाकायचा आहे. OTP जर मित्रांनो बरोबर असेल तर खाली सबमिटचं ऑप्शन आहे, त्या सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही ते कन्फर्म करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता ॲप्लिकेशन पासवर्ड तयार करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक कॅपिटल लेटर हवं, त्यानंतर स्मॉल लेटर टाकायचे आहेत आणि एक मित्रांनो जे सिम्बॉल आहे ते सिम्बॉल टाकायचा आणि नंबर टाकायचा आहे. मित्रांनो उदाहरणासाठी मी तुम्हाला इकडे बाजूला ते देत आहे की कशा प्रकारे तुम्ही ते टाकू शकता. मित्रांनो वरती जे तुम्ही पासवर्ड टाकलेले आहे ते री एंटर करायचं आहे, म्हणजे ते कन्फर्म करण्यासाठी आपल्याला परत खाली टाकावं हे लागणार आहे. मित्रांनो पासवर्ड टाकून झाल्यानंतर आपल्याला सिक्युरिटी क्वेश्चनचं ऑप्शन आहे, इथे भरपूर प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे ऑप्शन निवडायचं आहे तुम्ही ते निवडू शकतात. मी माझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव इथे सिलेक्ट करणार आहे, what is my best friend. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा मित्राचं जे नाव असेल ते तुम्ही टाकू शकतात. म्हणजे मित्रांनो तुम्हाला पासवर्ड फॉरगेट करण्याच्या वेळेला हे लागणार आहे. तुम्ही स्वतःचं नावसुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे जे ॲप्लिकेशन आहे ते 2 दिवसपर्यंत राहणार आहे. 2 दिवसाच्या आत जर तुम्ही केलं तरच तुमचं हे ॲप्लिकेशन होणार आहे, नाहीतर तुम्हाला नवीन करावं लागणार आहे. मित्रांनो यावरती टिक करायचं आहे, त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं ते आधार नंबर आहे, त्या आधार नंबर आणि त्यांची संपूर्ण डिटेल आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये द्यायची ते लँग्वेज इथे विचारली जाते, ते आपण इंग्लिश इथे सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ही माहिती वाचून घ्यायची आहे. खाली ॲग्रीचा ऑप्शन आहे, त्यावरती टिक करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुमचा जो आधार नंबर असेल 12 डिजिटचा तो आता तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. जर व्हर्च्युअल ID माहिती असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. मित्रांनो आपण आता 12 अंकीचा जो आधार नंबर आहे तो टाकून घेऊया. आधार नंबर टाकून झाल्यानंतर मित्रांनो गेट OTPचा ऑप्शन इथे तुम्हाला दिसेल, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP send केला जातो. तो OTP मित्रांनो तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. मित्रांनो OTP successfully send झालेला आहे, तो OTP आपण आता इथे टाकून घेऊया. मित्रांनो OTP योग्य रीतीने तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता खाली सबमिटचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुमच्या आधार कार्डवरची जशी माहिती असेल तशी सेम माहिती तुम्हाला इथे दिसायला मिळते. तुमचं नाव आणि जन्मतारीखसुद्धा इथे येईल. यामध्ये तुम्हाला काही करायचं नाही, सीधा नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेससुद्धा इथे ऑटोमॅटिक येईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त तुमचा सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुमचा तालुका इथे तुम्ही टाकू शकता. तालुका सिलेक्ट करून घ्यायचा, जो तुमचा तालुका असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही ज्या गावामध्ये राहत असाल त्या गावाचं नाव तुम्हाला खाली सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
यानंतर मित्रांनो खाली my above address per Aadhaar is different. मित्रांनो तुमचा जर पत्ता आधार कार्डवरती वेगळा असेल तर तुम्ही खालचा ऑप्शन चेक करू शकता. त्यानंतर हा जो पत्ता आहे तुम्ही इथे टाकू शकतात. मित्रांनो माझा ॲड्रेस हा सेम आहे त्यामुळे मी टिक काढत आहे आणि त्यामुळे नेक्स्ट करत आहे. तुमचा जर आधारवरती ॲड्रेस आहे तो योग्य रीतीने असेल तर तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुमची पॅन कार्डची डिटेल तुम्हाला विचारेल. तुमचं पॅन कार्डवरती जे नंबर असेल तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि पॅन कार्डवरती जसंच नाव असेल त्याच प्रकारचं नाव मित्रांनो तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. स्पेलिंगसुद्धा चेक करून घ्यायची आहे मित्रांनो. चला आपण आता ही डिटेल्स भरून घेऊया. आता मित्रांनो आपल्या जे पॅन कार्डवरचं नाव आहे ते सुद्धा आपण इथे टाकून घेऊया. मित्रांनो जी स्पेलिंग आहे ती स्पेलिंग तुम्हाला बघून घ्यायची आहे आणि त्याच प्रकारची स्पेलिंग मित्रांनो तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे, कारण मित्रांनो जे तुमचं ATM card येणार आहे त्यावरती ही माहितीसुद्धा अशाच प्रकारे छापली जाणार आहे. मित्रांनो माहिती बरोबर असल्यास तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे आधार फोटोचा ऑप्शन दिसेल, तुम्हाला काहीही करायचं नाही आहे, नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला विचारेल, जे तुमचं झालेलं असेल ते तुम्ही इथे टाकू शकतात. तुमचं 10वी झालेलं असेल, 12वी झालेलं असेल, ग्रॅज्युएशन ते तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर मॅरियल स्टेटस इथे विचारलं जातं. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, नाही झालं असेल तर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे ॲडिशनल डिटेल्स तुम्हाला विचारली जाईल. तुमचा जन्म कुठे झाला आहे माहिती असेल मित्रांनो तर टाकू शकता, नाही जरी टाकलं तरी चालणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुमचं फादर नेम विचारलं जाईल. फादर नेममध्ये मित्रांनो तुम्हाला टायटल सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मिस्टर मिसेस जे असेल ते सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर तुमचं जे वडिलांचं नाव आहे ते पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला मदर नेममध्ये सुद्धा तुमच्या आईचं जे नाव आहे ते नाव टाकून घ्यायचं आहे. टायटल मित्रांनो सिलेक्ट करायचं आहे, मिस्टर किंवा मिसेस जे सिलेक्ट करायचं आहे तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमच्या आईचं जे संपूर्ण नाव असेल ते नाव तुम्हाला मित्रांनो टाकून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा योग्यरीत्याने तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. मित्रांनो एक वेळेला तुम्ही हे स्पेलिंग चेक करून घ्यायची आहे.
त्यानंतर माहिती जर बरोबर असेल तर तुम्ही इथे खाली आय डिक्लेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टिक करून मित्रांनो नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲडिशनल डिटेल्स तुम्हाला विचारेल, तुमचं व्यवसाय विचारेल मित्रांनो तुम्हाला जर तुमचा व्यवसाय माहीत नसेल ऑदरमध्ये तुम्ही टाकू शकता. मित्रांनो तुम्ही जर स्टुडंट असाल तर स्टुडंट इथे सिलेक्ट करायचं आहे, अन्यथा जे तुम्ही असाल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी इथे स्टुडंट सिलेक्ट करत आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला यामध्ये विचारलं जातं. तुमचं जे वार्षिक उत्पन्न असेल ते तुम्ही टाकू शकतात, नाही मित्रांनो माहीत असेल तर काही टाकलं तरी चालणार आहे. आणि मित्रांनो ही सॅलरी तुम्हाला कशा प्रकारे मिळते ते सुद्धा तुम्हाला इथे टाकायची आहे. पेन्शन मिळते, इन्व्हेस्टमेंट मिळते, तर मित्रांनो ऑदरसुद्धा सिलेक्ट केलं तरी चालणार आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. मित्रांनो यानंतर तुमचा जो धर्म असेल तो धर्म तुम्हाला विचारला जातो. तुम्ही ज्या धर्मामध्ये राहत असाल तो धर्म तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो नंतर कॅटेगरी विचारली जाते, यामध्ये तुम्ही जनरल, OBC, SC, ST ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला नॉमिनीची डिटेल्स ॲड करायची आहे. तुम्हाला तुमचं नॉमिनीमध्ये तुम्ही तुमच्या फादरला लावू शकतात, आईला लावू शकतात, ज्याला तुम्ही लावायचं आहे ते तुम्हाला लावू शकतात. त्यांचं संपूर्ण नाव तुम्हाला टाकून घ्यायचं नॉमिनीचं. त्यानंतर नॉमिनीसोबत तुमचं रिलेशन काय आहे ते रिलेशनशिपसुद्धा तुम्हाला खाली टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो नॉमिनीची जी बर्थ डेट असेल ते बर्थ डेट तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो नॉमिनीचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेससुद्धा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. नॉमिनीचा मित्रांनो तुम्हाला संपूर्ण पत्ता हा टाकायचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला दोन लाईन ह्या दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही तुमचं जे पोस्ट असेल, डिस्ट्रिक्ट असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पिनकोडसुद्धा इथे खाली भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं राज्य इथे ऑटोमॅटिक येतं. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरे ऑप्शन हे दिसणार आहेत. मित्रांनो तुम्ही जो ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेसनुसार तुम्हाला मित्रांनो जी बँकेची शाखा असते ती दाखवण्यात येते. तुम्हाला जर या बँकेमध्ये अकाउंट ओपन करायचं असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकतात, नाही मित्रांनो यामध्ये करायचं तर नॉन अबावमध्ये करू शकतात. ज्या बँकेमध्ये तुम्हाला खातं खोलायचं आहे मित्रांनो, शहरामध्ये म्हणा किंवा दुसऱ्या ठिकाणी म्हणा, तो ब्रांचचा कोड तुम्ही टाकू शकतात किंवा ब्रांचचं नाव टाकू शकतात. त्यानंतर ती ब्रांच इथे येणार आहेत. मित्रांनो ही ब्रांच इथे आलेली आहेत जी की मी कोड टाकलेला होता. तर मला यामध्ये खातं खोलायचं आहे म्हणून मी इथे टिक करत आहे. यानंतर मित्रांनो नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो जर तुम्हाला एडिट करायचं असेल ब्रांच तर एडिट करू शकतात, हेच चालू ठेवायचं असेल तर नेक्स्ट करू शकतात.
त्यानंतर मित्रांनो इथे टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत. त्या टर्म अँड कंडिशन तुम्हाला संपूर्ण वाचून घ्यायची आहे. मित्रांनो याला स्क्रोल करत राहायचं आहे. मित्रांनो हे स्क्रोल केल्याशिवाय तुमचं जे खालचं ऑप्शन आहे ते क्लिक होणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. नंतर मित्रांनो I have read and agree असं तुम्हाला ऑप्शन दिसेल मित्रांनो, त्यावरती टिक करायचं आहे आणि नंतरच तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता तुमच्या जो मोबाईल नंबरवरती एक OTP send केला जातो, म्हणजे मित्रांनो तुमचा फॉर्म हा भरला झालेला आहे आणि तो आता तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो हा OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला डेबिट कार्डची डिटेल्स इथे विचारली जाते. तुम्हाला कार्ड टाईपमध्ये जो टाईप असेल तो टाईप इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जो की डोमेस्टिक आहे. त्यानंतर मित्रांनो रुपेचं जे डेबिट कार्ड असतं ते तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमच्या ATM कार्डवरती जे नाव येणार आहे मित्रांनो ते नावसुद्धा इथे दिलेलं आहे. मित्रांनो तुमचं अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे ATM card आहे ते 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला भेटत असतं. ही माहिती वाचून झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो यानंतर तुम्हाला हा टोकन नंबर देण्यात आलेला आहे. त्या टोकन नंबरचा मित्रांनो तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. मित्रांनो तुम्हाला 3 ते 5 दिवसामध्ये जी KYC ती कंप्लीट करून घ्यायची आहे. मित्रांनो जर तुमच्याकडे डॉक्युमेंट आता असतील तर तुम्ही आतासुद्धा KYC करू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला ओरिजिनल पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि एक मित्रांनो पेपर असतो आणि पेन तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो माहिती वाचून झाल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. मित्रांनो मी तुम्हाला जी डिटेल सांगितली तीच डिटेल यामध्ये त्यांनी दिलेली आहेत. A4 साईजचा मित्रांनो ब्लँक पेपर तुम्हाला घ्यायचा आहे, ओरिजिनल आधार कार्ड आणि मित्रांनो ओरिजिनल पॅन कार्ड तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो स्क्रीन ओपन होते, त्या ओपन स्क्रीनमध्ये मित्रांनो तुम्हाला एक 4 डिजिटचा अंक दिलेला असतो, तो अंक तुम्हाला त्यांना सांगावा लागतो. त्यानंतर तुमचं जे पॅन कार्ड आहे ते पॅन कार्डच्या मित्रांनो दोघी साईड तुम्हाला दाखवण्यात येते. मित्रांनो डॉक्युमेंट असेल तुमच्यासोबत तर स्टार्ट व्हिडिओ कॉल करू शकतात. आताच मित्रांनो तुमची जी ऑनलाईन KYC आहे ती KYC सुद्धा होईल. मित्रांनो यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही गुगल क्रोमच्या एका वेबसाईटवरती घेऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुमचा तिथे तो व्हिडिओ कॉल हा होत असतो. त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो ही संपूर्ण डिटेल्स त्यांना सांगावी लागते. जसं मित्रांनो तुम्हाला ते आधी विचारतील की तुमचं पॅन कार्ड तुम्ही समोरून दाखवा, त्यानंतर त्याची बॅक साईड तुम्हाला दाखवावं लागते, नंतर आधार कार्डच्या दोघी साईड ते तुम्हाला विचारत असतात. त्यानंतर तुमचं संपूर्ण नावसुद्धा विचारत असतात आणि मित्रांनो तुम्हाला कोऱ्या पेपरवरती मित्रांनो तुम्हाला साईन हे करावे लागतात. मित्रांनो संपूर्ण माहिती समजल्यावरच तुम्ही हे स्टार्ट व्हिडिओ कॉलवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो माहिती जर समजली नसेल तर कमेंटमध्ये विचारू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.